नमस्कार, सुस्मिता सिम्प्लिसिटीमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत. प्रातिनिधिक काव्यसंग्रह इथे कविता फुलतात या काव्यसंग्रहातील कविता तुम्हाला वाचून दाखवणार आहे. तर पहिली कविता आहे पाऊस पाऊस. ही कविता आहे श्रीमती आशालता संदीपान भोसले, राहणार इंदापूर, जिल्हा पुणे. पाऊस पाऊस. आला पाऊस पडे असा एक धार, किती होई लगबग रानच्या पाखरांची. विणे खोपा सुगरण जणू झुलता बंगला, काडी काडी जमवून जीव किती हा तुटला. तापलेली माती मग घेई विसावा थोडासा, धुंद होई तन मन असा सुवास सुवास. चढे साज तिच्यावर हिरवा पिवळा, काढली वेलबुट्टी जणू चंद्रकळा रानभर. झाला समाधानी राजा धरणीचा ग पोशिंदा, पाही स्वप्न सुखाचे येता मिरगतो सावळा, येता मिरगतो सावळा. कविता कशी वाटली? नक्कीच तुमचा अभिप्राय द्यायला विसरू नका आणि अशाच नवनवीन कवितांसाठी सुस्मिता सिम्प्लिसिटी चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार, आनंदी रहा, मस्त रहा.